सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा एक शासन निर्णय आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान राबवायचं आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या अभियानाचा नेमका कालावधी कोणता असणार आहे, त्याचे उद्देश काय असणार आहेत याबाबत संपूर्ण माहिती पाहिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर त्याचं स्वरूप कशा प्रकारचं आहे आणि गुणदान कशा प्रकारे केलं जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता आपण यापुढे अभियानाचे स्वरूप कशा प्रकारचं आहे पहा. अभियानात सहभागी होऊन एकमेकाशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात आलं आहे. त्यामध्ये तीन महत्त्वाचे घटक आहेत पहा. एक आहे पायाभूत सुविधा, त्यासाठी तेहतीस गुण असणार आहेत. त्यानंतर शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते शाळामध्ये, त्यासाठी चौऱ्याहत्तर गुण असणार आहेत. आणि शैक्षणिक संपादनासाठी त्रेचाळीस गुण असणार आहेत की विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे शाळेची याबाबत त्रेचाळीस गुण असणार आहेत. आणि एकंदरीत एकशे पन्नास गुणांचं या ठिकाणी मूल्यांकन होणार आहे शाळांचं आणि त्यावर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शाळेची निवड होणार आहे. आता प्रत्येक पायाभूत सुविधा असतील, शे-, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी असेल किंवा शैक्षणिक संपादन असेल, यासाठी प्रत्यक्ष कोणत्या सुविधा आणि कशा प्रकारे गुणदान होणार आहे याविषयीची आपण डिटेल माहिती पाहूया. आता पा अ पायाभूत सुविधा एकूण तेहतीस गुण असणार आहेत. त्याचे निकष आणि गुणांकन आणि कमाल गुण काय आहे ते आपण या ठिकाणी दिलेलं आहे. पहा कॉलम हे आपण आता वाचन करायचं आहे. पा एक आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, इतर खोल्या, यामध्ये विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र आणि प्रयोगशाळा, त्यासाठी तीन गुण असणार आहेत. आता तीन गुणाची देखील विभागणी केलेली आहे. पहा शाळेमध्ये वर्गाध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या असतील तर एक गुण असणार आहे. त्यामध्ये विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायसला जे असेल आणि डाटाच्या आधारे जे काय असेल ते एक गुण असणार आहे पुरेशा वर्ग खोल्या असतील तर. त्यानंतर शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे आणि पुस्तक पेढी असेल तर एक गुण असणार आहे. शाळेत प्रयोगशाळा उपलब्ध असेल आणि तिन्ही विषयासाठी भाषा, गणित, विज्ञान तर एक गुण असणार आहे. अशा प्रकारे या तीन गुणाची विभागणी होणार आहे. त्यानंतर पुढे आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष आणि प्रशासकीय कार्यालयासाठी दोन गुण असणार आहेत. तर आता या दोन गुणांचं गुणांकन कसं होणार आहे पहा. मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास एक गुण आणि एकत्रित व्यवस्था जर असेल म्हणजे मुख्याध्यापक कक्ष असेल, वर्ग खोल्या असतील किंवा इतर कर्मचाऱ्यासाठी एकच जर रूम असेल किंवा एकत्र असेल तर एक गुण. अशा प्रकारे या ठिकाणी दोन गुण देणार आहेत. त्यानंतर आता शाळेचं आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन कशा प्रकारे आहे त्यासाठी पहा एक गुण असणार आहे. यामध्ये शाळेत नियमित जर वार्षिक तपासणी, आरोग्य तपासणी होत असेल तर एक गुण, आरोग्य तपासणी होत नसेल तर शून्य गुण मिळणार आहेत. त्यानंतर स्वच्छताविषयक स्थितीवर पहा आधारित दोन गुण असणार तर एक गुण आणि शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छता स्वच्छतागृह उपलब्ध असतील किंवा त्या स्वच्छतागृहाचे दिव्यांगासाठी रूपांतर केले आहे का, तर असेल तर एक गुण. म्हणजे दिव्यांगासाठी जर स्वतंत्र शौचालय असेल तर एक गुण मिळणार आहे. शालेय फर्निचर आहे त्यासाठी एक गुण आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचर उपलब्ध असेल तर एक गुण मिळणार आहे. पुढे सहा आहे सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन, यासाठी तीन गुण आहेत. यामध्ये शाळेत आग, भूकंप, साथीचे रोग, इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केलेली असायला पाहिजे, त्यासाठी एक गुण आहे. त्याचबरोबर शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट देखील झालं पाहिजे. जर शाळेचं सुरक्षा ऑडिट झालेलं असेल तर एक गुण असणार आहे. आणि शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात लावायची आपल्याला माहीत आहे, ते जर लावलेले असेल तर एक गुण मिळणार आहे. अशा प्रकारे तीन गुण आपल्याला सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनासाठी शाळांना मिळणार आहेत. पुढे आहे सात, पर्यावरणपूरक शाळा बांधकाम आणि वृक्ष संवर्धनासाठी एकूण चार गुण आहेत. यामध्ये आता विभागणी पाहूया. पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण आणि जोपासना करायचे, जे पर्यावरणाला पूरक आहे अशाच वृक्षाची लागवड आपल्याला शाळेमध्ये करायची आहे, त्यासाठी एक गुण आहे. त्यानंतर केंद्र शासन, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार शाळेतील सर्व स्तरासाठी इको क्लब आहेत का, त्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक एक गुण असणार आहे. इको क्लबची स्थापना शाळेमध्ये आवश्यक आहे. त्यानंतर शाळेतील कचरा पुनर्वापर आणि पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था देखील असायला पाहिजे, त्यासाठी एक गुण असणार आहे. आणि सोलर पॅनलची व्यवस्था असेल तर एक गुण. असे हे चार गुणांची विभागणी आपली केलेली दिसून येते. पुढे आता क्रीडांगण आणि क्रीडा सुविधासाठी पहा, यामध्ये एक गुण आहे. त्यामध्ये संरचित मैदान किंवा खेळाचे साहित्य पुरेसे उपलब्ध असेल तर एक गुण असणार आहे. पुढे I C T पायाभूत सुविधा पहा, त्यामध्ये तीन गुण असणार आहेत. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी वर्गात किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड पाहिजे. त्यानंतर प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा असेल तर एक गुण असणार आहे. पण शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा किंवा वायफाय सुविधा असेल तर एक गुण असणार आहे. आणि शाळेत I C T प्रयोगशाळा असेल तर एक गुण असणार आहे. अशा प्रकारे हे तीन गुण आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर शैक्षणिक साधन सामुग्री, दृकश्राव्य साधन पहा, यासाठी तीन गुण आहेत. यामध्ये शाळेत अध्यापन अध्ययनासाठी किमान पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीची मूलभूत शैक्षणिक साहित्य किंवा साधने तयार केली पाहिजेत, त्यासाठी एक गुण आहे. आधुनिक अध्यापन तंत्रे, अध्यापनशास्त्र, कृतीयुक्त अध्ययनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर आणि I C T प्रकल्प आधारित शिक्षण इत्यादीचा वापर होत असेल तर एक गुण आहे. त्यानंतर इयत्तानिहाय व विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यायोग्य वैविध्यपूर्ण दृकश्राव्य साधन उपलब्ध असेल आणि ते अध्ययनपूरक वातावरण निर्मिती होत असेल तर एक गुण असणार आहे. हे तीन गुणांची शैक्षणिक साधन सामग्रीसाठी आपल्याला मिळणार आहेत. पुढे आहे अकरा, अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण, रंगरंगोटी, बोलक्या भिंती, सजावट आणि सुविचारासाठी चार गुण आहेत. आता याची विभागणी बघा. शालेय अध्ययनपूरक व आनंददायी वातावरण असेल बाला तर एक गुण, आणि त्यानंतर पुढे अडथळामुक्त वातावरण, शालेय पक्की संरक्षक भिंत असेल तर एक गुण मिळणार आहे. शाळेने वर्गनिहाय व साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या आहेत का एक गुण, वर्ग सजावट असेल तर एक गुण, आणि त्यानंतर पुढे परसबाग विकास आणि उपयुक्ततासाठी पाच गुण असणार आहेत. पहा, शालेय आवारात परसबागेचे निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जात असेल तर तीन गुण आहेत. म्हणजे आपल्याला परसबाग निर्मिती करायची आहे आणि तो परसबागमध्ये जो काही भाजीपाला येत असेल तो आपल्याला प्रत्यक्ष पोषण आहारमध्ये वापरायचा देखील आहे, त्यासाठी तीन गुण असणार आहेत. परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते तर दोन गुण असणार आहेत आणि परसबाग जर उपलब्ध नसेल तर शून्य गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे परसबागेसाठी पाच गुण आपल्याला आहेत. त्यानंतर पुढे पहा, विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांची केलेली जनजागृती, म्हणजे शाळेच्या दर्शनी भागात आपण वेगवेगळे फलक लावतो, त्या फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि इतर माहिती अधिकारासाठी एक गुण आहे. यामध्ये शाळेच्या दर्शनी भागात फ्लॅक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा व माहिती अधिकार लावले आहेत का तर एक गुण असेल. अशा प्रकारे पाया पा अ ब क येथे नमूद उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबविणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमांचे गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल यासाठी सविस्तर सूचना आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाकडून वेळोवेळी आपल्याला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीस पंचवीस टप्पा क्रमांक दोन या अभियानामध्ये जर आपल्याला भाग घ्यायचा असेल आणि आपली शाळा जर विजेती करायची असेल तर आपल्याला नक्की कोणत्या पायाभूत सुविधा आपल्या शाळेमध्ये करणे आवश्यक आहे, तसेच ज्या काही पायाभूत सुविधा अपूर्ण असतील त्या पूर्ण करून आपण कशा प्रकारे पूर्ण गुण मिळवतील याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच मिळाली असेल. यापुढील व्हिडिओमध्ये आपल्या शाळेमध्ये शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशा प्रकारे केली पाहिजे, तसेच शैक्षणिक संपादन देखील शाळेची कशा प्रकारे असली पाहिजे आणि त्याचं गुणदान कसं होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मला आशा आहे तुम्ही तुमच्या शाळेमधील अपूर्ण पायाभूत सुविधा पूर्ण करून या स्पर्धेमध्ये नक्की विजयी होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.